नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पत्ताकोबी किंवा cabbage म्हणतो आपण त्याला, तर ते त्याचे भजे कसे करायचे ते बघणार आहेत. ही पत्ताकोबी छान बारीक कापली, तशी बारीक कशी कापायची हे तुम्हाला चटणी सांगितली तेव्हा बारीक कशी कापायची ते सांगितलं आहे. त्यात हे 3 चमचे बेसन घेतलेलं आहे आणि त्यात तीळ टाकायचे, ओवा पण तुम्ही टाकू शकता, पण आता मी नाही टाकत आहे. तिखट, हळद, मीठ, हळद, तिखट, धने जिऱ्याचा भुरका, अद्रक आणि लसूणचं पेस्ट, कढीपत्ता आणि सांबार हे मिसळून घ्यायचं आणि मग भिजवून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर हे तेल ठेवलं आहे गॅसवर, आधी थोडंसं तेल ठेवलं मोहन देण्याकरता, मग तळण्याकरता आपण जास्त तेल टाकू शकतो.
आधी सगळं कोरडं मिक्स करून घ्यायचं ना?
हा, सांगितलं ना,
कोरडं मिक्स करून घ्यायचं ना सगळं?
हां, हे सगळं कोरडं जे साहित्य दाखवलं ते याच्यात टाकून मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाण्याने भिजवायचं, एकदम पातळ नाही झालं पाहिजे, बेसन लागून राहिलं पाहिजे पत्ताकोबीला असं.
अच्छा.
हे बघा, आणि मग याला हे तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याचं मोहन घ्यायचं.
मोहन घेतल्याने
छान कुरकुरीत होतात भजे. हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं छान. आता याला बेसन लागलेलं आहे पत्ताकोबीला,
अच्छा, जास्त पातळ नाही करायचं.
नाही जास्त पातळ नाही, पण आणखी थोडं पाणी लागेल. होऊन जातं असं, नंतर बघता येते आपल्याला पुन्हा भजे टाकताना. आता यावर मी गरम तेल टाकणार. आता हे तेल गरम झालेलं आहे, याला आपण गरम तेलाचा मोहन द्यायचं. बघा, हे बघा, असं फुरफुरला झालं, असं झालं पाहिजे, म्हणजे भजे छान होतात. आणि प्रमाणातच द्यायचं आणि मग याला असं मिसळून घ्यायचं. आणि आता मोहन द्यायचं होतं म्हणून मी थोडंसंच तेल टाकलं, आता थोडं जास्त तेल टाकून भजे तळण्याकरता. तर आता हे मोहन घेऊन झालेलं आहे आता पण, आणि तेल पण गरम झालेलं आहे, त्या चमच्याने भजे आपण सोडू शकतो. तर हे असे छोटे छोटे भजे चमच्याने सोडायचे. आणि असं एकदम घट्ट नाही करायचं आणि एकदम पातळ पण नाही, म्हणजे आपल्याला सोडता आले पाहिजे असे आणि हुशार पण झाले पाहिजे.
तर बघा, हे भजे एक साईड आता झाले आहे, दुसऱ्या साईडने असे पलटवून घ्यायचे आणि गुलाबी रंग आला की झाला, भजे होऊन जातात तयार. हे बघा, आणि चमच्याने सोडल्यामुळे छान पण आला आकार त्याचा.
अच्छा.
या असं नाही की हाताने, तुम्ही हाताने पण सोडायचं असेल तर हाताने पण सोडू शकता, पण हाताने सोडण्यामध्ये चार वेळा आपल्या चमचची दांडी वगैरे खराब होतं, म्हणून हे चमच्याने सोडले की चांगलं असतं.
झालेले आहे भजे.
आता भजे झालेले आहे, हे काढून घ्यायचे बघा, आणि क्रंची पण झालेले आहे. हे बघा, पुन्हा मी एकदा तुम्हाला टाकून दाखवते भजे. आणि अशी दूर दूर टाकायचे म्हणजे चिपकत नाही एकमेकाला.
अच्छा.
हे भजे तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता या याच्यासोबत पण खाऊ शकता, चांगलं वाटतं.
हम्म.
तर आपले अशा प्रकारे भजे तयार झालेले आहे. तर हे भजे तुम्ही अशाच प्रकारे करत राहा, खात राहा, आनंद घेत राहा. आणि माझ्या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद, नमस्कार.